मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे वातावरण बदलत असून महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी क्षेत्र निर्माण झालं आहे या संदर्भातील सविस्तर अंदाज आणि पुढील काही दिवसामध्ये मा महाराष्ट्रात काय पावसाची परिस्थिती असेल याचाही आपण अंदाज घेणार आहोत समोरील उपग्रह छायाचित्राचे निरीक्षण केलं असता आपण बघतो गोव्यापासून तर जवळपास पुढे रत्नागिरी कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर लातूर धाराशिव नांदेड या सर्व भागामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती दक्षिणी भागातून आहे आणि त्यामुळे या वातावरणाचा महाराष्ट्रावर परिणाम होऊ लागला आहे यामुळे मान्सून पुढे सरगण्यास अजून मदत होणार आहे आपण मान्सूनची प्रगती पाहता दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेशचा काही भाग तामिळनाडूने केरळमध्ये दक्षिणेत खऱ्या अर्थाने मान्सून दाखल झाला आहे पूर्वेकडील बहुतांश राज्यामध्ये मान्सून दाखल झालाय आता मान्सूनचा प्रवेश हा बऱ्याच अर्थाने भारताच्या बाकी भू भूभागावर सरकणार आहे आणि आज मान्सूनची बरीच प्रगती होईल असं दिसतंय जे ए पी एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर तामिळनाडू केरळ कर्नाटक आंध्र प्रदेश तेलंगणा या राज्यात पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या ठिकाणी काही विभागात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती देखील निर्माण झालेली आहे महाराष्ट्रामध्ये आज पावसाला सुरुवात होणार आहे बऱ्याच विभागात हा पाऊस असेल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा श्रीगणेश आज जोरदार पद्धतीने होणार आहे उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे चार तारखेला महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा कोकण असं पावसाळी क्षेत्र पाच तारखेला असण्याची शक्यता आहे सहा तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात जोरदार पावसाची शक्यता आहे सात तारखेला देखील मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे सध्या देखील महाराष्ट्रात मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात आठ तारखेला मोठ्या प्रमाणात वाढणार आहे स्कायमेटने देखील आज महाराष्ट्रात विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळ्यात वातावरण दाखवलं आहे या भागात चार तारखेलाही पाऊस असणार आहे स्कामेटने मराठवाडा दक्षिण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पाच तारखेलाही पावसाळ्यात दाखवलं आहे पावसाचं वातावरण मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं सहा तारखेला वाढणार आहे कोकणाच्या दिशेने की आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दिशेने सात तारखेला पावसाळी वातावरण वाढत आहे याच भागात मराठवाड्याच्या पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण आठ तारखेला असणार आहे नऊ तारखेला देखील मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे जवळपास उत्तर महाराष्ट्रापर्यंत दहा तारखेला पावसाळी वातावरण पोहोचेल त्यामुळे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं पावसाळी वातावरण दहा तारखेला तयार होणार आहे आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात हलका ते मध्यम स्वरूपाचं पावसाची शक्यता आहे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण चार तारखेला वाढणार आहे पाच तारखेला मोठ्या वातावरणात बदल होईल आणि मान्सून महाराष्ट्राच्या अनेक भागात सरकण्याची शक्यता राहील आपण संपूर्ण किनारपट्टीला केरळ ते मुंबई अगदी सुरतपर्यंत पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे महाराष्ट्राचे बऱ्याच भागात पाऊस असेल सहा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भाचे दक्षिणी भाग या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र आणण्याची शक्यता आहे सात तारखेला देखील महाराष्ट्राच्या संपूर्ण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भात देखील पावसाची परिस्थिती राहणार आहे आठ तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहील अनेक विभागात पावसाचा प्रभाव राहणार आहे या मोडलने मात्र पूर्व विदर्भात पाऊस दाखवलेला नाही आठ तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्याचा महाराष्ट्राच्या हवामानावर मोठा परिणाम होईल आणि ही वादळी सिस्टम सुरुवातीला तरी गोव्यापासून उत्तरेला सरकत असल्यामुळे गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे अकरा तारखेला बघतो जे वातावरण आपल्याला महाराष्ट्रावर येणं अपेक्षित होतं ती वादळी सिस्टम मात्र गुजरातवर सरकण्याची शक्यता आहे गोवा रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सोलापूर लातूर नांदेड चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाळी क्षेत्र सरकत आहे या पार्श्वभूमीवर मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल परिस्थिती आहे त्यामुळे कोणत्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होऊ शकतो संभाव्य अरबी समुद्रातील वादळी सिस्टमचा प्रवास कसा होऊ शकतो याचा अंदाज घेणार आहोत आपण बघतो की साधारण गोव्याच्या दरम्यान ही सुरुवातीला तयार होईल मुंबई किनारपट्टीसहित प्रभाव हिचा काही प्रमाणात जाऊनची शक्यता आहे गोव्याकडूनही उत्तरल्या सरकते म्हणजे गुजरातवर हिचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे